नमस्कार मैत्रिणींनो, आजची रेसिपी आहे मस्त खुसखुशीत चटपटीत कचोरी करणार आहे मी. चला मग साहित्य बघूया. त्यासोबत त्यासोबत मी चटणी पण करणार आहे. दोन वाट्या मैदा घेतला आहे मी. मीठ घालूया चवीनुसार. ओवा घातला आहे आणि कडकडीत तेल टाकूया थोडंसं. मोहन म्हणू शकता, मोहन म्हणलं तरी चालतं त्याला. ते पिठाला पूर्ण चोळून घेतलं अगोदर आणि थोडासा घट्टसा गोळा करून घेणार आहोत आपण. जास्त पातळ नाही भिजवायचं, थोडा घट्ट भिजवायचा. झाकून ठेवूया. मूग डाळ कचोरी करणार आहे त्यासाठी छोट्या दोन वाट्याने डाळ दोन तास भिजून घेतलेली, स्वच्छ धुवून घेतली आहे. मिक्सरला थोडीशी फिरून घेऊया आपण, जास्त बारीक नाही करायची. मसाला करूया आपण कचोरीचा. एक वाटी सोप घेतला, एक वाटी धने घेतले, थोडेसे जिरे, थोडीशी काळी मिरी टाकले. बघा छान मिक्सरला जाडसर वाटून घेतले. थोडंसं तेल घालूया आणि कचोरीचा जो मसाला टाकला आपण तो टाकूया. तेलामध्ये छान परतून घेऊया आणि थोडंसं दोन चमचे पोहे खायचे चमचा असतो आणि दोन चमचे बेसन पीठ टाकले मी, ते पण छान भाजून घेऊया तेलामध्ये छान खरपूस. बेसन पीठ टाकल्यामुळं असं चिकटपणा येत नाही डाळीला, मोकळा मोकळा मसाला होतो. मग सारण कचोरीचं मोकळं होतं असं. मग मुगात डाळ टाकून घेणार आहे, जास्त बारीक नाही वाटली मी. ह्याला छान मोकळे होईपर्यंत आपण परतवणार आहोत. अगोदर काही मसाले घालूया त्यामध्ये, जास्त तेलाची पण गरज लागणार नाही त्याला. चला थोडं परतले तर काही मसाले घालूया, थोडं चवीनुसार मीठ घालूया. लाल तिखट घातले एक चमचा, सॉरी दोन चमचे घातलेत लाल तिखट. हिंग घातले थोडंसं, आमचूर पावडर घातले आणि थोडासा गरम मसाला पण टाकलेला आहे त्यामध्ये. मस्त आपण परतून घेऊया मोकळे होईपर्यंत मुगात डाळ आपले सारण तो छान परतून घेणार आहे मी. मसाले पण त्यातमध्ये मिक्स झाले पाहिजे. मग इकडे इमली चटणी करणार आहोत, त्यासाठी थोडी चिंच भिजून घेतलेली मी. चिंचाचा कोळ आणि थोडासा गूळ घेऊन मिक्सरला आपण फिरून घेणार आहोत.
बघा छान फिरून घेतली मी. आणि इकडं पाणी थोडं शिजून घेणार. एक चमचा कॉर्नफ्लॉवर पाण्यात थोडंसं घोळून त्यामध्ये टाकलं आहे मी. घट्टपणा येतो आणि विकत्रीची चटणी जशी असते तशी होणार आहे. चवीनुसार मीठ टाकले, थोडंसं तिखट टाकलं आहे, एक चमचा एक दीड चमचा तिखट टाकलेले. मस्त चटणी लागणार आहे आपली ही. अगदी कोणी म्हणणार नाही घरी केली अशी चटणी होणार आहे आपली. थोड्याशा लाल तिखटाच्या गुटुळ्या झाल्यात, आपण त्या फोडून फेटून घेऊया छान. बघा एकजीव झालेल्या आहेत सगळ्या. आणि याच्यामध्ये आपण काळं मीठ घालणार आहोत एक चमचा. काळं मीठ टाकल्यामुळे चटणी चविष्ट लागते आणि खमंग पण लागते. आणि थोडासा खायचा कलर थोडासा पाण्यामध्ये मिक्स करून तो टाकला आहे, त्यामुळं आपली चटणी अगोदर एकदम रेडीमेड चटणीसारखी होणार आहे घरची. बघा मस्त कलर आलेला आहे. आणि किंचित हिंग टाकले मी. बघा आपलं सारण पण मोकळं झाले. ते छोटे छोटे गोल आकाराचे बाउल करून घेणार आहोत आपण, गोळे करून घ्यायचे सॉरी छोटे छोटे आकाराचे. असे मी आठ दहा करून घेते अगोदर. मग असे करून घेतलेले आहेत मी. चला मग छोटासा गोळा घेऊन छोटीशी पाती लाटून त्यामध्ये गोल आकाराचा सारण भरून घेऊया. मोदकाला जसं भरतो तसं भरून घ्यायचं. वरचं पीठ काढून घेऊया आणि अगदी अशा हाताने थोडंसं दाबून घेणार आहोत आपण आणि थोडंसं लाटून घेणार आहे त्याला. जास्त लाटायची गरज राहणार नाही आहे. अशा काही कचोऱ्या तयार करून घेणार आहे मी. असे छोटे छोटे गोळे करून ठेवले, त्यामुळं पटकन केल्या पण जाता आणि हात पण घाण होत नाही, काही नाही, पटकन होता. बघा छान पातळ झालेले पीठ, त्यामुळे पटकन पातळ दाबल्या पण जातीये. तेल गरम झाले, मंद गॅस केलेला आहे मी. मंद गॅसवरच तळायचेत आपल्याला अगोदर. अगदी वरती आता मग दर खरपूस तळून घेणार आहे मी त्यासाठी अगोदर. बघा छान तळल्या गेल्या आता. अशा काही कचोऱ्या मी तयार करून घेते. बघा मूगडाळ कचोरी किती भारी झाली. बघा खुसखुशीत झालेली, पटकन तुकडा पण होतो, मऊ नाही काही नाही. बघा मग मूगडाळ कचोरी तयार आहे. चटणी, हिरवी मिरची, हिरवी मिरची पण तळलेली थोडीशी आणि इमली चटणी पण केलेली आहे. नक्की करून बघा, कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ते.